नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण Lucent GK मधील सर्व महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पाहूयात प्रश्न पहिला. भारतात सूर्य सर्वप्रथम कोणत्या राज्यात उगवतो? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये भारतात सूर्य सर्वप्रथम उगवतो. पुढचा प्रश्न, इन्सुलिन कोणत्या रोगाच्या उपचारात वापरले जाते? तर इन्सुलिन हे मधुमेह या रोगाच्या उपचारामध्ये वापरले जाते. पुढचा प्रश्न पहा, बिहू कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर बिहू हे आसाम राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे. पुढचा प्रश्न पहा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते? तर मित्रांनो, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे जीवनसत्व मुबलक प्रमाणामध्ये आढळते. तर पहा पुढचा प्रश्न, दिल्लीतील लाल किल्ला कोणी बांधला? तर मुघल सम्राट शहाजहानने दिल्लीतला लाल किल्ला बांधलेला आहे. पुढचा प्रश्न, जालियनवाला बागेत गोळीबार करण्याचे आदेश कोणत्या जनरलने दिले होते? तर मायकेल ओ डायर या जनरलने जालियनवाला बागेत गोळीबार करण्याचे आदेश दिले होते. पुढचा प्रश्न पहा, नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्था कुठे आहे? तर पटियाला या ठिकाणी नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्था आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, भारत आणि अफगाणिस्तानमधील डुरंड रेषा केव्हा निश्चित करण्यात आली? तर 1896 मध्ये भारत आणि अफगाणिस्तानातील ड्युरंड रेषा निश्चित करण्यात आली. पुढचा प्रश्न पहा, कावेरी पाण्याचा वाद कोणत्या राज्यांमध्ये आहे? तर कावेरी पाण्याचा वाद हा कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यांमध्ये आहे. पुढचा प्रश्न, न्यूमर बेटामुळे भारताचा कोणत्या देशाशी वाद आहे? तर मित्रांनो, न्यूमर बेटामुळे आपल्या भारताचा बांगलादेश या देशाशी वाद आहे. पुढचा प्रश्न पहा, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर गुजरातमधील कच्छ हा जिल्हा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचे जगात कोणते स्थान आहे? तर क्षेत्रफळाच्या बाबतीत आपला भारत हा जगामध्ये 7व्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात? तर मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारा आहे? तर मित्रांनो, गुजरात या राज्याला सर्वात लांब किनारा आहे. पुढचा प्रश्न, झारखंड राज्याची स्थापना ही केव्हा झाली? तर 15 नोव्हेंबर 2000 ला झारखंड राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, टिहरी धरण कोणत्या नद्यांच्या संगमावर आहे? तर भागीरथी आणि भिलंगणा नदी या दोन नद्यांच्या संगमावर टिहरी धरण आहे. पुढचा प्रश्न पहा, कोकण रेल्वे कोणत्या पर्वत घाटीतून जाते? तर पश्चिम घाट. पुढचा प्रश्न, कोया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मित्रांनो, कोया जमाती ही आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे.
पुढचा प्रश्न पहा, सध्या संयुक्त राष्ट्रसंघाचे किती देश सदस्य आहेत? तर सध्या संयुक्त राष्ट्रसंघाचे 193 देश हे सदस्य आहेत. पुढचा प्रश्न, कोणती पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते? तर पश्चिम घाट ही पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील 3 मोठ्या राज्यांचा क्रम काय आहे? तर मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात 1 नंबरला आहे राजस्थान, 2 आहे मध्य प्रदेश आणि 3 नंबरला आहे आपला महाराष्ट्र. पुढचा प्रश्न पहा, खरीप पीक कोणते आहे? तर ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ इत्यादी खरीप पिके आहेत. पुढचा प्रश्न, खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? तर मित्रांनो, सांभर सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे. पुढचा प्रश्न, गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित जलप्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर मेघना नदी या नावाने गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित जलप्रवाह तर ओळखला जातो. पुढचा प्रश्न, गंगा नदीचे उगमस्थान कोणते आहे? तर उत्तराखंडमधील गंगोत्री हे गंगा नदीचे उगमस्थान आहे. पुढचा प्रश्न पहा, गुजरात आणि महाराष्ट्र ही नवीन राज्ये कधी झाली? तर 1 मे 1960 रोजी गुजरात आणि महाराष्ट्र ही 2 नवीन राज्ये झालेली आहेत. पुढचा प्रश्न, गोवा राज्याची स्थापना ही केव्हा झाली? तर 30 मे 1987 ला गोवा राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न पहा, भारताची पहिली महिला मुख्यमंत्री कोण आहे? तर श्रीमती सुचेता कृपलानी या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, छत्तीसगड राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 नोव्हेंबर 2000 रोजी छत्तीसगड या राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, लोकसंख्येच्या बाबतीत भारताचे जगात कोणते स्थान आहे? तर लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगात दुसऱ्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरचा तो भाग जो चीनच्या ताब्यात आहे त्याला काय म्हणतात? तर मित्रांनो, जम्मू काश्मीरचा तो भाग जो चीनच्या ताब्यामध्ये आहे त्याला अक्साई चीन असं म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, डॉल्फिन नोज नावाच्या खडकाच्या मागे कोणते बंदर आहे? तर उत्तर आहे विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशातील. पुढचा प्रश्न, तेलंगणा राज्याची स्थापना ही केव्हा झाली? तर 2 जून 2014 रोजी तेलंगणा या राज्याची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, दख्खनचे पठार कोणत्या राज्यात आहे? तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात दख्खनचे पठार आहे. पुढचा प्रश्न पहा, गंगा नदीची सर्वात महत्त्वाची उपनदी कोणती आहे? तर मित्रांनो, यमुना नदी ही गंगा नदीची सर्वात महत्त्वाची उपनदी आहे. पुढचा प्रश्न पहा, दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणता आहे? तर अन्नाईमुडी नावाचं जे शिखर आहे ते दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे. पुढचा प्रश्न, दक्षिणी गंगा किंवा दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? तर मित्रांनो, गोदावरी नदीला दक्षिण गंगा असं म्हणलं जातं. तर पहा पुढचा प्रश्न, कोणती नदी दक्षिण भारतातील पठारी प्रदेशांना दोन भागामध्ये विभागते? तर मित्रांनो, नर्मदा नदी ही दक्षिण भारतातील पठारी प्रदेशांना दोन भागात विभागते. पुढचा प्रश्न, दलदलीच्या आणि भरती ओहोटीच्या प्रदेशात आढळणाऱ्या जंगलांना काय म्हणतात? तर दलदलीच्या आणि भरती ओहोटीच्या प्रदेशामध्ये जे जंगल असतात त्यांना खारफुटीचे जंगल असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, जगात दूध उत्पादनात भारताचं स्थान काय आहे? तर भारत हा जगामध्ये दूध उत्पादनात प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न पहा, जगातील सर्वात उंच युद्धस्थळ कोणता आहे? तर मित्रांनो, सियाचीन ग्लेशियर हे जगातलं सर्वात उंच युद्धस्थळ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, नागालँड राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 डिसेंबर 1963 मध्ये नागालँड या राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, नाथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, नाथुला खिंड ही सिक्कीम राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, नाशिक आणि मुंबईला कोणता घाट जोडतो? तर थळ घाट हा नाशिक आणि मुंबई मार्गाला जोडतो. पुढचा प्रश्न, निलगिरी टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? तर तामिळनाडू राज्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पहा, पाणियान आणि इरुल जमाती कोणत्या राज्यात राहतात? तर तामिळनाडू या राज्यामध्ये पाणियान आणि इरुल या दोन जमाती राहतात. पुढचा प्रश्न, सर्वात मोठा पशु मेळा कुठे भरतो? तर सोनपूर बिहारमध्ये भरतो. पुढचा प्रश्न पहा, 5 नद्यांची भूमी कोणत्या देशाला म्हणतात? तर पंजाबला 5 नद्यांची भूमी असं म्हणतात. पुढचा प्रश्न, चीनच्या सीमारेषेला स्पर्श करणारी भारतीय राज्ये कोणती आहेत? तर मित्रांनो, चीनच्या सीमारेषेला स्पर्श करणारी भारतातली राज्य अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोरम ही आहेत. पुढचा प्रश्न पहा, भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावणारी ट्रेन कोणती आहे? तर समझोता आणि थार एक्सप्रेस ही ट्रेन भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावणारी ट्रेन आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेडक्लिफ लाईन केव्हा निश्चित करण्यात आलेली आहे? तर 17 ऑगस्ट 1947 रोजी भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेडक्लिफ लाईन ही निश्चित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण आहेत? तर मित्रांनो, अमार्त्य सेन हे अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळवणारे एकमेव भारतीय आहेत. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1929च्या ऐतिहासिक अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवलेले होते? तर मित्रांनो, जवाहरलाल नेहरू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, विधवा पुनर्विवाह कायदा 1856 मध्ये कोणाच्या प्रयत्नाने बनलेला आहे? तर ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या प्रयत्नाने 1856 मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, मुस्लिम लीगने प्रथम भारताच्या फाळणीची मागणी केव्हा केली? तर 1940 मध्ये प्रथमच मुस्लिम लीगने भारताच्या फाळणीची मागणी केली होती. पुढचा प्रश्न पाहूयात. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकण्यात भगतसिंग यांच्या साथीदार कोण होता? तर बटुकेश्वर दत्त हे सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकण्यात भगतसिंग यांच्या सोबत होते. तर पहा पुढचा प्रश्न, कॉमनवेल हे मासिक कोणी प्रकाशित केले? तर ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल हे मासिक प्रकाशित केलं होतं. तर पुढचा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर ॲनी बेझंट या होत्या. तर पुढचा प्रश्न, शहीद ए आझम म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भगतसिंग यांना शहीद ए आझम म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, कोणत्या योजनेमुळे भारताची फाळणी झाली? तर मित्रांनो, माउंट बॅटन योजना या योजनेमुळे भारताची फाळणी झाली. पुढचा प्रश्न पाहूयात, बंगालची फाळणी केव्हा व कोणी केली? तर 1905 मध्ये गव्हर्नर लॉर्ड कर्जन यांनी बंगालची फाळणी केली. तर पुढचा प्रश्न पहा, भारतात किती उच्च न्यायालये आहेत? तर भारतामध्ये 25 हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालये आहेत. पुढचा प्रश्न पहा, पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष जी. व्ही. मावळणकर हे होते. पुढचा प्रश्न पाहूयात, संविधान सभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोणाची निवड झाली होती? तर सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पहा, कुचिपुडी नृत्यशैली मुख्यतः कोणत्या राज्यातील असल्याचे मानले जाते? तर कुचिपुडी नृत्यशैली ही मुख्यतः आंध्र प्रदेशमधली आहे. तर पुढचा प्रश्न, मोहिनी अट्टम नृत्यशैली प्रामुख्याने कोणत्या राज्यातील असल्याचे मानले जाते? तर मोहिनी अट्टम नृत्यशैली ही प्रामुख्याने केरळ या राज्यातील असल्याचे मानले जाते. पुढचा प्रश्न, केसरचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर दामोदर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर वोमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पहा, गांधीजी कोणाला आपले राजकीय गुरु मानत होते? तर गोपाळकृष्ण गोखले यांना गांधीजी आपले राजकीय गुरु मानत होते. पुढचा प्रश्न पहा, गुरमुखी लिपी कोणत्या शीख गुरुने सुरू केली? तर गुरु अंगद यांनी गुरमुखी लिपी सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न, गुलामगिरी या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या प्रसिद्ध प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय होते. पुढचा प्रश्न, लोधी घराण्याचे संस्थापक कोण होते? तर बेहलोल लोधी हे लोधी घराण्याचे संस्थापक होते. पाहुयात पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान असे म्हणतात? तर 42व्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा मिनी संविधान असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, होमिओपॅथीचे संस्थापक कोण होते? तर डॉक्टर हानेमान हे होमिओपॅथीचे संस्थापक होते.
पुढचा प्रश्न, फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर मित्रांनो, इथिलीन हा वायू फळे पिकवण्यासाठी वापरला जातो. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिकेचा पहिला महिना कोणता आहे? तर चैत्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, प हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजवतात? तर बासरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे? तर भारताचे पंतप्रधान होण्यासाठी किमान वय 25 वर्ष पूर्ण असावं लागतं. पुढचा प्रश्न, यक्षगान हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तर मित्रांनो, यक्षगान हे कर्नाटक राज्यातील फेमस लोकनृत्य आहे. पुढचा प्रश्न पहा, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशांच्या सीमारेषा तयार करते? तर मॅकमोहन रेषा ही भारत आणि चीन या दोन देशांच्या सीमारेषा तयार करते. पाहुयात पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे जगातलं सर्वात उंच पर्वत शिखर नेपाळ या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न, बिनाविरोध निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती कोण आहेत? तर नीलम संजीव रेड्डी हे बिनविरोध निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या नद्या सुंदरबन डेल्टा बनवतात? हा जगातला सर्वात मोठा डेल्टा आहे. तर मित्रांनो, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोन नद्या सुंदरबन डेल्टा बनवतात. पुढचा प्रश्न, सिंधू संस्कृतीचे शहर कोणता आहे? तर मित्रांनो, लोथल हे शहर सिंधू संस्कृतीचं शहर आहे. पुढचा प्रश्न पहा, भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती कोठे झाली? तर बोधगया या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झालेली होती. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना ही कोणी केली? तर मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या मुख्य भूमीचा सर्वात दक्षिणेकडील किनारा कोणता आहे? तर कन्याकुमारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, 1912 मध्ये अल हिलाल वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? तर मौलाना अबुल कलाम आझाद यांनी 1912 मध्ये अल हिलाल वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न, भारतात मेट्रोमेन कोणाला म्हणतात? तर श्रीधरन यांना भारतात मेट्रोमेन असं म्हणतात. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड विलियम बेंटिक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. पुढचा प्रश्न, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर चीन या देशामध्ये प्रथमच कागदाचा शोध लावलेला आहे किंवा लागला आहे. पुढचा प्रश्न पहा, गौतम बुद्धांचे बालपणीचे नाव काय होते? तर गौतम बुद्धांचे बालपणीचे नाव सिद्धार्थ असे होते. पुढचा प्रश्न पहा, रात आंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन ए या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा होत असतो. पुढचा प्रश्न, पोंगल हा कोणत्या राज्यातील सण आहे? तर मित्रांनो, पोंगल हा तामिळनाडू या राज्यातील सण आहे. पुढचा प्रश्न, गिद्दा आणि भांगडा हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहेत? तर मित्रांनो, गिद्दा आणि भांगडा हे पंजाब राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहेत. पुढचा प्रश्न, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? तर जॉन लोगी बेअर्ड यांनी टेलिव्हिजनचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, भारताची पहिली महिला शासक कोण होती? तर रझिया सुलतान ह्या भारताच्या पहिल्या महिला शासक होत्या. पुढचा प्रश्न, इन्कलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला? तर मित्रांनो, भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबादचा नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोठे झाले? तर 1919 मध्ये अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग हे हत्याकांड झालं होतं. पुढचा प्रश्न, 1939 मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर मित्रांनो, 1939 मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. पुढचा प्रश्न, पंजाब केसरी कोणाला म्हणतात? तर मित्रांनो, लाला लजपत राय यांना पंजाब केसरी असे म्हणतात. पुढचा प्रश्न, इसवी सन 1857च्या बंडात सर्वप्रथम बलिदान कोणी दिले? तर मंगल पांडे यांनी इसवी सन 1857च्या बंडात सर्वप्रथम बलिदान दिले होते. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर सरोजिनी नायडू या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. पुढचा प्रश्न पहा, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना ही केली होती. पुढचा प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव होते मूळ शंकर. पुढचा प्रश्न, वेदांकडे परत जा, तर ही घोषणा कोणी दिली? तर दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे परत जा अशी घोषणा दिली होती. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न पहा, वास्को the gamma भारतात कधी आले होते? तर इसवी सन 1498 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वास्को the gamma कोठे रहिवासी होता? तर पोर्तुगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, हवा महल कोठे आहे? तर जयपूर या ठिकाणी हवा महल आहे. पुढचा प्रश्न, कोणता शीख गुरु शीख धर्माचा संस्थापक मानला जातो? तर गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक मानले जातात. पुढचा प्रश्न, कोणत्या महापुरुषाला आयर्न मॅन असे म्हणतात? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना आयर्न मॅन असे म्हणतात. पुढचा प्रश्न, दिल्लीत असलेल्या लाल बहादूर शास्त्रींच्या समाधीचे नाव काय आहे? तर विजयघाट असं नाव आहे लाल बहादूर शास्त्रींच्या समाधीचं. पुढचा प्रश्न पहा, महाभारताचा लेखक कोण आहे? तर महर्षी वेद व्यास हे महाभारताचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली होती. पाहूयात पुढचा प्रश्न, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर दरवर्षी 8 मार्च या दिवशी वुमेन्स डे म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणता आहे? तर मित्रांनो, गोवा हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य आहे. पुढचा प्रश्न पहा, ओणम हा कोणत्या राज्यातील प्रसिद्ध सण आहे? तर केरळ या राज्यातील सण आहे मित्रांनो ओणम हा. पुढचा प्रश्न पहा, दिल्ली भारताची राजधानी केव्हा झाली? तर 1911 या साली दिल्ली भारताची राजधानी झाली. पुढचा प्रश्न, सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. पुढचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु हा आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. पुढचा प्रश्न, वातावरणात कोणत्या वायूचे प्रमाण हे सर्वाधिक आहे? तर मित्रांनो, नायट्रोजन या वायूचे प्रमाण वातावरणामध्ये सर्वाधिक आहे. पुढचा प्रश्न पहा, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर ग्रीनलँड हे बेट जगातलं सर्वात मोठं बेट आहे. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. पुढचा प्रश्न, मानवी डोळ्यात वस्तूची प्रतिमा कोठे तयार होते? तर डोळ्यातील पडदा म्हणजेच रेटिना या ठिकाणी मानवी डोळ्यात वस्तूची प्रतिमा तयार होते. पुढचा प्रश्न, ध्वनीची तीव्रता कशात मोजली जाते? तर डेसिबलमध्ये ध्वनीची तीव्रता ही मोजली जाते. पुढचा प्रश्न, गोबर गॅसमध्ये प्रामुख्याने काय आढळते? तर मिथेन हे गोबर गॅसमध्ये प्रामुख्याने आढळले जाते. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मला मिळेलच असे कोणी म्हटले? तर लोकमान्य टिळक यांनी म्हटलेले आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे सदस्य कोणत्या कालावधीसाठी निवडले जातात? तर मित्रांनो, 6 वर्षाचा कार्यकाल असतो राज्यसभेच्या सदस्यांचा.